नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव हे बाजार समितीनुसार बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवकली 610 क्विंटलची, किमान दर आहे 6425 रुपये, कमाल दर आहे 8465 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये. बाजार समिती सावनेर जात आहे लाल आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7001 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7475 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा आवक आलेली 491 क्विंटलची, किमान दर आहे 6599 रुपये, कमाल दर आहे 7850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7224 रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा आवक आलेली 102 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7371 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7172 रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा आवक आलेली 527 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती गंगापूर जात आहे पांढरा आवक आलेली 130 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7156 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6845 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.